नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया, विषय मराठी, इयत्ता तिसरी, घटक चौदा खडी क्रमाने शब्द. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण चौदा खडी क्रमाने शब्द लावूया आणि समजून घेऊया. तर खालील शब्द मोठ्याने वाचूया, ते चौदा खडीच्या क्रमाने लावून लिहूया. या ठिकाणी काही शब्द दिले आहेत, बघूया. पहिला शब्द आहे दंगा, दुसरा शब्द आहे दमा, पुढला शब्द आहे दिशा, पुढला शब्द आहे दूर, पुढला शब्द आहे देणेकरी, त्याच्या पुढला शब्द आहे दात, त्याच्या पुढला शब्द आहे दीपमाळ, त्याच्या पुढला शब्द आहे दुखापत, त्याच्या पुढला शब्द आहे दोरा, त्याच्या पुढला शब्द आहे दैनिक आणि शेवटचा शब्द आहे दौलत. अशा प्रकारे या ठिकाणी द ने सुरू होणारे सर्व शब्द दिले आहेत. द, दा, दी, दी, दू, दू, दे, दई, दो, दौ, दौम, दहा अशा प्रकारे या ठिकाणी द पासून सुरू होणारे शब्द दिले आहेत, ते आपल्याला चौदा खडीच्या क्रमाने लावून लिहायचे आहेत. तर बघूया या ठिकाणी जे शब्द दिले आहेत त्यापैकी कोणता शब्द चौदा खडीच्या क्रमाने पहिल्या स्थानी येईल. बघा, दमा. तर दमा हा चौदा खडीच्या क्रमाने पहिल्या स्थानी येईल. दुसऱ्या स्थानी बघूया कोणता शब्द येईल, दात. दुसऱ्या स्थानी दात शब्द येईल चौदा खडीच्या क्रमाने लावलं तर. तिसरा शब्द आहे दिशा, चौदा खडी क्रमाने लावलं तर तिसरा शब्द दिशा येतोय. चौथा शब्द आहे बघा दीपमाळ, हा शब्द या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. त्यानंतर आहे बघा दुखापत, दुखापत हा शब्द पाचव्या क्रमांकावर आलेला आहे चौदा खडीचा जर क्रम बघितला आपण. पुढचा शब्द आहे दूर, हा शब्द चौदा खडीच्या क्रमाने सहाव्या नंबरवर येत आहे. पुढचा शब्द आहे देणेकरी, हा सातव्या स्थानावर आलेला आहे चौदा खडी क्रमाने. पुढचा शब्द आहे दैनिक, हा चौदा खडीच्या क्रमाने आठव्या नंबरवर आलेला आहे. त्यानंतर नवव्या नंबरवर आहे दोरा, हा शब्द आलेला आहे. पुढचा शब्द दहाव्या क्रमांकावर दौलत आणि शेवटचा शब्द बघा दंगा. तर अशा प्रकारे आपण जे शब्द दिले होते त्या शब्दामधून आपण चौदा खडीच्या क्रमाने या ठिकाणी शब्द मांडले आहेत.
पुन्हा बघूया क्रम. पहिला दमा, दात, दिशा, दीपमाळ, दुखापत, दूर, देणेकरी, दैनिक, दोरा, दौलत, दंगा अशा प्रकारे हे शब्द आपण क्रमवार लावले. यामध्ये आपण चौदा खडीचा क्रम समजून घेतला की कशा पद्धतीनं चौदा खडीचा क्रम या ठिकाणी दाखवलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चौदा खडीच्या क्रमाने शब्द लिहिले व समजून घेतले. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.